पूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच आपल्या महाराष्ट्रातील आपण ज्या ज्या महत्त्वाच्या लढती आहेत किंवा जे जे महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी नेमकं काय होईल याचा अंदाज आपण मागच्या व्हिडिओमधून बऱ्याचदा घेतला आहे. त्यातील एक लोकसभा मतदारसंघ जो असा मतदारसंघ आहे त्यातून महाराष्ट्राला आणि देशाला अनेक मोठे नेते त्या मतदारसंघातून प्राप्त झाले. त्या तो असा असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे Solapur Loksabha मतदारसंघ. आता या Solapur Loksabha मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे यांची खूप मोठी ताकद होती. ते महाराष्ट्राचे नेते झाले आणि त्यानंतर ते केंद्रात देखील मंत्री झाले, केंद्राचे देखील ते नेते झाले. पण त्यानंतर जशी जशी काँग्रेसला उतरती कळा लागली त्यानंतर लोकसभा मतदारसंघ जो सोलापूरचा होता त्यात काँग्रेसला विजय मिळवणं अशक्य झालं आणि भारतीय जनता पक्षानं तिथून आपली विजयी वाटचाल पुढे सुरू केली. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं Ram Satpute हा एक नवीन चेहरा उमेदवार दिला असला तर त्यांच्या विरोधात तिथल्याच सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या Praniti Shinde ह्या काँग्रेसकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत. तर आता आपण ह्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊ. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Rokhthok Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा, ते बघा आणि बेल आयकॉन दिसते ते प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील. सुशीलकुमार शिंदे व विजयसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून एकाच वेळी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पद देणाऱ्या सोलापूरची ताकद आता बऱ्यापैकी संपुष्टात आली. भाजपच्या काळात साधे मंत्रिपद देखील मिळणे कठीण झाल्याने मोठमोठ्या विकास कामांकडे संपूर्णतः कानाडोळा झालाय. भाजपला सोलापूर शहराने दोनदा संधी दिली तरी त्यांनी आपले उमेदवार बदललेले आहेत. शरद बनसोडे व जय सिद्धेश्वर महास्वामींची वैयक्तिक कामगिरी अगदी शून्य म्हणावी लागेल. लोकसभेत या दोघांनी कोणत्याही महत्त्वाच्या चर्चेत भाग घेतलेला नाही, ना शहराचे प्रश्न उपस्थित केले. किंबहुना मोदीच सोलापूरचे उमेदवार आहेत असा भाजपचा प्रचार असल्याने त्यांना याबाबत बिलकुल काळजी वाटत नाही. सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याने शहराने मोदींच्या चेहऱ्यावर अत्यंत निष्क्रिय उमेदवारांना संधी दिली. यावेळी देखील Ram Satpute सारख्या अनोळखी उमेदवारास संधी देऊन भाजपने मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट केले. मागील दहा वर्षात मोदी तीन चार वेळा सोलापुरात येऊन गेले. नुकतेच ते नगरच्या कार्यक्रमासाठी जानेवारी महिन्यात आलेले असताना ते पुन्हा एकदा तीस एप्रिल रोजी प्रचारास आपल्याला सोलापुरात बघ येताना दिसतील. या उलट Praniti Shinde या एकट्याच्या बळावर निवडणूक लढत आहेत. मागील तीस वर्षात गांधी परिवारातील एकाही व्यक्तीने सोलापुरास भेट दिलेली नाही. यावेळी कदाचित प्रियंका गांधी यांची सभा होईल अशी शक्यता आहे, पण ती एक शंकाच म्हणावी लागेल, त्याची काही गॅरंटी नाही. Praniti Shinde व Narendra Modi अशीच ही लढाई असेल. Ram Satpute पक्षाच्या संघटनेच्या मदतीने जिल्हा पिंजून काढत आहेत. गरिबांचे लेकरू व हिंदुत्व या पलीकडे त्यांच्याकडे काहीच नाही. याविरुद्ध प्रणिती शिंदेंनी ही लढाई स्थानिक पातळीवरील प्रश्नांनी सुरू केली. स्मार्ट सिटीच्या नावाने बकाळ झालेलं शहर, दोन आठवड्यातून एकदा दोनदा येणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा भीषण प्रश्न, बस सेवांचा झालेला खेळ खंडोबा असे मुद्दे Praniti Shinde यांनी निवडलेले आहेत. त्याचबरोबर त्या निवडणूक लढवित आहेत. Praniti Shinde महाराष्ट्रातील सर्वात जटिल विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात.
शहर मध्य मतदारसंघात कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, एम I am, Shiv Sena, Rashtrawadi, Bhajap अशी बहुरंगी लढत होत असते. या मतदारसंघात मुस्लिम, दलित, मोची, लमानी, मराठा, तेलुगू, लिंगायत इत्यादी समाजाचे प्राबल्य आहे. अत्यंत कठीण समीकरणांमुळे त्या साधारणतः दहा हजारच्या फरकाने निवडून येतात. त्यांनी सलग तीन वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. ही कामगिरी केवळ आणि केवळ स्थानिक लोकात सतत राहिल्याने जमते. त्यांच्या वडिलांविरोधात जितका रोष नागरिकांमध्ये आहे तितकीच आपुलकी प्रणिती यांच्याबद्दल लोकांमध्ये आहे. जाईजुई संघटनेच्या माध्यमातून त्यांनी दोन हजार एकोणीसपर्यंत सामाजिक क्षेत्रात प्रशंसनीय कामगिरी केली होती. गोरगरीब ज्येष्ठ नागरिकांना घरपोच डबा पोहोचवणे, असे विडी कामगारांचे प्रश्न विधानसभेत मांडणे, या अशा अनेक गोष्टी असतील तर स्थानिक पातळीवरील छोटी मोठी कामे असो त्या सर्व पक्षीय मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाने त्यांना संधी दिली. लोकसभेतील समीकरणं भाजपला अनुकूल असल्याने नैसर्गिकरित्या राम सातपुतेंकडे पारडे झुकलेलं आहे. शहरातील सर्वात मोठ्या समाजापैकी एक असलेल्या पद्मशाली व तेलुगू समाजाच्या चार पाच जातींचे मतदान फक्त आणि फक्त हिंदुत्वावर हिंदुत्वावर होतं. या समाजातील मुख्य नेत्यांनी Praniti Shinde यांना पाठिंबा दिला असला तरी जमिनीवरील मतदान भाजपलाच होणार हे जवळपास स्पष्ट आहे. भाजपला अक्कलकोटमधून प्रचंड मोठ्या प्रमाणात लीड मिळेल. ही लीड तोडल्याशिवाय काँग्रेसला संधी नाही. शहर दक्षिण व उत्तरमध्ये भाजपला यावेळी नुकसान होईल, पण लीड ते कायम ठेवू शकतील अशी एक परिस्थिती आहे. Praniti Shinde यांना मोहोळमधून मोठी लीड मिळेल, पण एम I एमने आपले उमेदवार स्थानिक मुस्लिमांच्या प्रचंड विरोधामुळे माघारी घेतल्याने शहरमध्ये मधून अभेद्य लीड मिळण्याची शक्यता आहे. इतर ग्रामीण भागात केंद्र सरकारच्या योजनांविरोधात रोष असल्याने त्याचा फायदा हा Praniti Shinde यांना मिळू शकतो. एकंदरीत कागदावर Ram Satpute आजही जर विचार केला तर दहा ते तीस हजार मतांनी पुढे आहेत. सोलापूरकरांनी जर स्थानिक मुद्द्यांवर मतदान केलं तर Praniti Shinde ह्या पन्नास ते साठ हजार मतांनी आरामात जिंकू शकतात. मात्र मोदी व हिंदुत्वासाठी मतदान असेल तर भाजप साधारणतः पन्नास साठ हजारांच्या फरकाने सोलापूर पुन्हा राखेल. मतदानास अजून वेळ असल्याने प्रियंका गांधी व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मदत केल्यास एक युवा महिला खासदार संसदेत Praniti Shinde यांच्या रूपाने आपल्याला Solapur Loksabha मतदारसंघातून दिसू शकतो. आज तरी Praniti Shinde या एकटीच ही लढाई लढत आहेत. त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे नेते किंवा त्या ज्या पक्षाच्या आहेत तो म्हणजे काँग्रेस पक्ष, त्याची प्रियंका गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी किंवा मल्लिकार्जुन खडगे यांनी आजही आजपर्यंत लोक सोलापुरात सभा घेतलेली नाही. अशी बातमी येते की प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे हे Praniti Shinde यांच्यासाठी येणाऱ्या काही काळामध्ये सभा घेतील. ह्या सभेचा नक्कीच तिथल्या मतदारांवरती, तिथल्या लोकांवरती परिणाम होईल आणि येणाऱ्या दिवसात परिस्थिती बदलेल हीच अपेक्षा आहे. Ram Satpute यांच्यावरती Praniti Shinde आरोप करताना असं म्हणतात की Ram Satpute हे सोलापूरच्या बाहेरचे मतदार आहेत, ते उपरे आहेत, त्याच्यावरती त्या ठळकपणे बोट ठेवताना आपल्याला दिसतात. या उलट Ram Satpute आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक असा नवीन मोठा आरोप केला आहे की Praniti Shinde ह्या ऑलरेडी सुशीलकुमार शिंदे म्हणजे मोठ्या नेत्याच्या मुलगी आहेत, त्यांना ऑलरेडी राजकारणाचं बाळकडू घरापासूनच आहे, त्या श्रीमंत आहेत, म्हणजे घराणेशाहीला त्यांचं उमेदवारी ही झोकलेली दिसते.
आणि अजून एक मोठा आरोप असा की सोलापुरातील मुस्लिम बांधव जे आहेत, मौलवी आहेत किंवा मशिदीमध्ये जे असतात ते मौलवी आहेत, ते काँग्रेसचा छुपा प्रचार करतायत, असा देखील आरोप हा Ram Satpute आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. महाराष्ट्रात बऱ्याचशा लढती ह्या चुरशीच्या होतील, त्यापैकी ही एक सोलापूरमधील लढाई आहे. कारण Ram Satpute हे भाजपमध्ये छत्तीस वर्षांचे असलेले युवा नेता आहेत, तर प्रणिती शिंदे या देखील काँग्रेसमधल्या युवा नेता आहेत. आता प्रणिती शिंदे यांचे स्थानिक मुद्द्यांवर असलेलं लक्ष, स्थानिक मुद्दे, त्यात विकास, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, सोलापूर झालेलं बकाल शहर आणि त्या शहराला कसं सुधारता येईल, स्मार्ट सिटीच्या नावाखाली भारतीय जनता पक्षानं मागच्या पाच ते दहा वर्षात सोलापूर शहराला बकाल केलं असं प्रणिती शिंदे यांचं म्हणणं आहे. त्या विरुद्ध Ram Satpute यांचे Narendra Modi यांना पंतप्रधान करा, हिंदुत्व, राम मंदिर यावरती Ram Satpute निवडणूक लढवत आहेत. स्वतः मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे असं ते प्रत्येक वेळेस आपल्या बाईट देताना किंवा आपल्या पत्रकार परिषदांमध्ये किंवा मीडियासमोर येताना सांगतात, मी ऊसतोड कामगाराचा मजुराचा मुलगा आहे, मला निवडून द्या. पण प्रणिती शिंदे आणि Ram Satpute यांच्यापैकी जर खरंच लढत झाली तर कोणता उमेदवार जिंकेल? तुम्ही जर सोलापूरमधून हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या मते सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना निवडून दिलं पाहिजे लोकांनी की Ram Satpute यांना निवडून दिलं पाहिजे? त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये प्रणिती शिंदे किंवा Ram Satpute असं लिहून आमच्यापर्यंत कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तो लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील.